हमारी मांगे घरकुल, घरपट्टी, भारत माता की हमारी मांगे, हमारी मांगे पूर्ण करा, पूर्ण करा.
अपंगांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. दिव्यांगांना न्याय द्या. दिव्यांगांना न्याय मिळालाच पाहिजे.
आपल्या जळगाव शहरामध्ये भरपूर अपंग, आपले दिव्यांग वंचित आहेत. काय काय बरेचसे अपंग आहेत, त्यांना घरकुलपासून वंचित राहावं लागत आहे. आणि लागोपाठ आमचं विश्वरत्न अपंग संस्थेमार्फत मी लागोपाठ 2 वर्षापासनं महाआयुक्त साहेबांना अनेक वेळा निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी आज 24-25 तारीख रोजी 4 रोजी आम्ही आज मोर्चा मोठ्या उपस्थितीनं महानगरपालिकेत उपस्थित झाले. तसं उपायुक्ताला निवेदनात आले. निवेदनात आम्ही सांगले का आमच्या निवेदनावर विचार करण्यात यावा आणि जळगाव शहरामध्ये राहणारे अंध, अपंग, विकलांग आहेत, गोरगरीब विधवा महिला आहेत, त्यांना त्वरित घरकुलचा लाभ मिळाला पाहिजे आणि जे 5% निधी आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि जे अपंगांच्या नावाखाली जे डुप्लिकेट सर्टिफिकेट देऊन अपंगांच्या नावाखाली फायदा घेता, नोकरी लागता ते बंद झाले पाहिजे. आणि त्याच्यानं जे खरं खरं अपंग आहे तो व्यक्ती मागे असतो आणि जे डुप्लिकेट सर्टिफिकेट बनवता ते पुढे असतात. तर सदर सरकारने याच्यावर विचार करायला पाहिजे आणि निश्चित हे कारवाई करून सर्व अपंगांना न्याय मिळाला पाहिजे. आणि जे खरं खरं अपंग व्यक्ती आहे त्यांना या निधीपासून खूप लाभ मिळाला पाहिजे, त्यांना घर मिळालं पाहिजे, घरपट्टी माफ झाली पाहिजे आणि लाईट बिल माफ झाले पाहिजे, अशा आमच्या मागण्या करत आहे आज तारीख 25 रोजी. आणि मी अपंगांच्या संस्थेचे अध्यक्ष असून माझे नेहमी प्रयत्न असतात. याच्यावर सर्वांनी अपंग आज मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आम्ही निवेदन देऊन पार पाडले. तसंच मी आग्रहाची नम्र विनंती करतो की सर्व अपंगांनी एकी करून मागे आम्ही आमरण उपोषणाला बसण्यात तयारी करणार आहे आणि नाही घरकुल मिळाले तर आम्हाला उपोषण बसावं लागणारच आहे. तरी शासनाने, महानगरपालिकेने लवकरात लवकर या घरकुलची सगळे गोरगरीबला तर उपस्थित देऊन यांचे पार पाडावा असं मी विनंती करतो. नाव मी अशोक मनसराम बाविस्कर.
अपंग बहुउद्देशीय संस्थेमार्फत जळगाव शहर महानगरपालिकेवर त्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये जळगाव शहरासह जिल्ह्यातील अनेक अपंग बांधव भगिनी सहभागी झालेल्या होत्या. आणि आपल्या महापालिकेमध्ये आयुक्त महाशयांचं कार्यालय हे 13व्या मजल्यावर आहे आणि यातील बहुतांश लोक हे विकलांग असल्यामुळे, दिव्यांग असल्यामुळे यांना वर जाणे शक्य नव्हते. त्यामुळे मी आयुक्त साहेबांना विनंती केली. त्यानुसार त्यांनी उपायुक्त निर्मला गायकवाड मॅडम यांना खाली निवेदन स्वीकारायला आणि शिष्टमंडळाशी चर्चा करायला पाठवले. त्यानुसार उपायुक्त मॅडम आमच्याशी चर्चा केली. त्यांनी अशोक भाऊ मनसाराम बाविस्कर हे जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत यांनी मॅडमांना पूर्ण विषय सांगितला, कशा प्रकारे ते अनेक वर्षापासून विविध मागण्यांसाठी लढा देत आहे आणि त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. विशेषतः अशोक भाऊंनी सांगितलं की बोगस दिव्यांग लोक जे आहेत, म्हणजे जे दिव्यांगच नाही असे लोक दिव्यांग योजनेचा फायदा घेत आहे, त्यांच्यासाठी जे मानधन आहे ते मानधन लाटत आहे, हे अत्यंत चुकीची बाब आहे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. तसेच जे खरोखर दिव्यांग लोक आहे त्यांना या गोष्टींचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी उपायुक्त मॅडमांनी देखील सकारात्मकता दाखवली आणि यापुढे नियमितपणे आपण मिटिंगा लावून प्रस्ताव परिपूर्ण पाठवा, जेणेकरून त्यात काही त्रुटी राहणार नाही. आणि आम्ही छावा मराठा युवा महासंघातर्फे अशोक भाऊंशी चर्चा केलेली आहे आणि यापुढे जे प्रस्ताव ते पाठवतील त्या प्रस्तावामध्ये त्रुटी राहणार नाही आणि काय त्याचं कागदोपत्री काम राहील ते मी स्वतः बघणार आहे आणि एकदम परिपूर्ण असे प्रस्ताव, जेणेकरून ते प्रस्ताव रिजेक्ट व्हायला नको, असेच प्रस्ताव आम्ही महापालिकेकडे देऊ आणि आमच्या अपंग बंधू भगिनींसाठी जे काय कार्य करता येईल ते सर्व कार्य करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.